नमस्कार मित्रांनो, जरी माझा रंग खूप साफ आणि गोरा होता, माझी वैशिष्ट्ये देखील खूप तीक्ष्ण होती, पण मी खूप बारीक होते. लहानपणापासून मला मुलांबरोबर खेळायला आणि उड्या मारायला खूप आवडायचे. मला खूप छंद होता. मी अनेकदा रस्त्यांवर मुलांसोबत खेळताना दिसत होते. मी घरात सर्वात लहान होते, त्यामुळे माझे आई वडील खूप लाड करायचे. मला माझ्यापेक्षा मोठ्या दोन बहिणी होत्या, त्या विवाहित होत्या. मी माझा जास्तीत जास्त वेळ मुलांसोबत घालवायची, त्यामुळे माझी ड्रेसिंग स्टाईल सुद्धा मुलांसारखीच होती. मी मुलांप्रमाणे शर्ट आणि जीन्स घालायचे, डोक्यावर टोपी ठेवायचे. क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल हे सगळे माझे आवडते खेळ होते. मग वेळ जाऊ लागला आणि मला कळलेही नाही की मी कधी 16 वर्षाचा उंबरठा ओलांडली होती. मी 16 वर्षाची झाले तेव्हा आई मला घरी राहायला लावू लागली. तू मुलगी आहेस, घरीच राहा, जरा लाज वाटू दे. तू मोठी झाली आहेस आणि आजही वस्तीतील पोरांशी खेळताना दिसतेस. तुझे पाय पाहिले आहेत का? ते अनवाणी खेळून किती मोठे झाले आहेत. मला वाटतं तुझ्या आकाराची चप्पल आता मला क्वचितच मिळेल. मला पुरुषांची चप्पल घेऊन तुला द्यावी लागेल. मी सुरुवातीपासूनच बेफिकीर होते. आईचे शब्द एका कानाने ऐकायचे आणि दुसऱ्या कानाने उडायचे. क्रिकेट सामान्यकडे होते. मी माझ्या आईला शेवटच्या वेळी मला हे खेळ खेळू देण्याची विनंती केली, पण ती मान्य झाली नाही. मला बाहेर जाण्यास पूर्णपणे बंदी होती. फक्त एकच गोष्ट होती की मी गच्चीवर जाऊन पतंग उडवायचे. माझ्या गच्चीवर जायचे आणि शेजारी राहणाऱ्या तुषारच्या आईकडे तक्रार करायचे की माझ्या आईने मला घरात कोंडून कैद करून ठेवले आहे. माझे उठणे, बसणे आणि चालणे पोरांसारखे होते. मग तुषार माझ्याकडे हसून हसून म्हणायचा, काही हरकत नाही गौरी, आता तू पण मोठी झाली आहेस, घरीच राहा. तुषार त्याऐवजी मला समजावण्याचा प्रयत्न करायचा. अनेकदा मी त्याचा शर्ट त्याच्याकडून घेऊन घालत असे. अर्थात मी पोरांशी खेळतच मोठी झाली होते, पण शेजारच्या पोरांनी माझ्या कधीही गैरवर्तन केला नाही. त्याचे कारण बहुधा तुषार, जो माझ्यासोबत माझा संरक्षक म्हणून सर्वत्र राहायचा, माझ्या आईसाठी खूप काम करायचा. आम्हाला भाऊ नव्हता, वडील परदेशात असायचे आणि मी फक्त 6 महिन्यांनी यायचे. मी 14 इयत्तेत शिकवत असतानाच माझ्या आईच्या मैत्रिणीने मला तिच्या मुलाच्या लग्नासाठी विचारले. मी 20 वर्षाची होते तेव्हा माझ्या आईची मैत्रिणीने भोपाळची माझ्यासाठी तिच्या मुलाचे नाते मागितले. जेव्हा मला कळले तेव्हा मी माझ्या आईला स्पष्टपणे सांगितले की तुला सोडून दुसऱ्या शहरात जाणार नाही. आई म्हणू लागली, तू काहीही कर, तुझे याच शहरात लग्न करून मला माझी बदनामी करायची नाही. अरे, तू खूप मोठी झाली आहेस, पण एक कप चहा कसा बनवायचा हे माहीत नाही. ती माझी बालपणीची मैत्रीण आहे. आमचे एकमेकांवर बहिणीप्रमाणेच प्रेम आहे. मी तुझे सर्व दोष लपवेल आणि ही माझ्या आईची सर्वात मोठी चूक होती. बरं, माझं लग्नाकडे लक्षच नव्हतं. आजपर्यंत माझं मन फक्त खेळातच अडकलं होतं. लग्नाच्या त्या 4 दिवस आधीपर्यंत मी बाहेर जायचा बेत करत होते आणि गपचूप बाहेर जायचे. माझी आई मला बळजबरीने ओढून घरात कोंडून ठेवायची. म्हणायची की लग्नाला 4 दिवस बाकी आहेत आणि या मुलीला शांतता नाही. अरे, लग्नाआधी वधू अशी इकडे तिकडे धावली तर तिचे सौंदर्य बिघडते, तिच्यावर रूप चढत नाही. आणि हे 4 दिवस मी घरी बसून मोठ्या कष्टाने घालवले. आकाशात उडणारे पतंग पाहून मी सरळ गच्चीकडे धावत असे की जाणारा पतंग मला पकडता येईल. असो, माझ्या लग्नाची मिरवणूक दिवसा भोपाळहून आली होती. माझे लग्न झाले होते आणि रात्रीच्या ट्रेनमधूनच परतीचा प्रवास सुरू झाला. मला वधूच्या वेशात बसून ट्रेनमध्ये खूप कंटाळा येत होता. माझा नवरा राहुल पुन्हा पुन्हा माझ्याकडे मोठ्या उत्सुकतेने बघत होता. माझी सासू भोपाळला राहत होती, त्यामुळे माझे तिकडे येणे जाणे जवळजवळ नसायचेच. अनेक वर्षानंतर माझ्या आईचीही मैत्रीण आमच्या घरी यायची आणि आठवड्यातून 10 दिवस तिथे राहायची आणि नंतर परत जायची. त्यामुळे मला तिथल्या वातावरणाबद्दल, माझ्या सासूचे घर, माझा नवरा राहुल बद्दल काहीच माहिती नव्हती. अर्थातच मी माझे संपूर्ण बालपण मुलांसोबत खेळण्यात घालवले होते. पण राहुल ज्या प्रकारे माझ्याकडे बघत होता आणि त्याच्या डोळ्यात मला जो गोंधळ जाणवत होता तो मी त्या मुलांसोबत कधीच पाहिला नव्हता. मी लहानपणी ज्याच्यासोबत खेळायचो तो माझ्यासमोर बर्थवर बसला होता. मी पहिल्यांदाच ट्रेनने प्रवास करत होते आणि तेही या भारी नववधूच्या ड्रेसमध्ये. आजपर्यंत मी कधीही सलवार घातली नाही की मी सूटसुद्धा कधी नीट घातला नव्हता. मी नेहमी जीन्स आणि शर्ट घालायचे किंवा लोअर आणि टी शर्ट घालून हिंडायचे. यावेळी मला या नववधूच्या भारी लेहंग्यात खूप गोंधळ वाटत होता. मोठ्या कष्टाने मी हे करू शकले. हा 16-17 तासांचा प्रवास मी हा जड लेहंगा घालून केला होता. रात्री झोपण्यापूर्वी मी दागिने नक्कीच काढले होते. भोपाळला पोचल्यावर माझ्या सासूबाईंनी माझा मेकअप पुन्हा तिच्या परिसरातील एका मुलीकडून ठीक करून दिला होता. मी झोपेने थकले होते. ट्रेनमध्ये मला नीट झोप लागत नव्हते. मी नेहमीच खूप झोपणारी होती. जेव्हाही झोपी जायचे तेव्हा कुणाची मला इच्छा असूनही मला उठवता येत नव्हते. त्यामुळे मी वाट पाहिली नाही. माझा नवरा रूमवर यायच्या आधीच मी उशीवर डोकं ठेवून झोपी गेले. रात्री किती वाजता डोळे उघडले ते कळलेच नाही. मला राहुल सोफ्यावर उशी ठेवताना दिसला. तो झोपला आहे हे पाहून मला खूप लाज वाटली. मला त्याची वाट पाहायला हवी होती बरं. मी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 3 वाजले होते. मला खूप भूक लागली होती. जेव्हापासून मी आले होते नुकताच नाश्ता करून सासूने मला खोलीत बसवले होते आणि मी खोलीत येताच आडवी झाले. आता झोपी गेले. मला उठून खोलीच्या बाहेर जायचे होते, जेणेकरून मी माझ्यासाठी काही खाण्यापिण्याची व्यवस्था करू शकेन. पण पलंगावरून पाय खाली ठेवताच खाली असे काही होते की माझे पाय आदळले आणि मी पडण्यापासून वाचले. पण माझ्या तोंडातून एक किंकाळी निघाली आणि मी लवकरच स्वतःला सावरलं. मी पडण्यापासून वाचले, पण किंचाळी ऐकून राहुलचे डोळे नक्कीच उघडले होते. मला जागे पाहून तो हसत हसत उठला आणि माझ्याजवळ आला. बेडवर उशीही ठेवली. अर्थातच तो लहानपणी माझ्याकडे यायचा.
घर. पण आता राहुल माझ्यासाठी पूर्णपणे अनोळखी होता. तो माझ्याजवळ येऊन बसला. तो म्हणू लागला की, तुझी झोप झाली का? मी तुला खूप उठवले आहे, पण तू उठण्याचे नाव घेत नाही होतीस. तू सर्व घोडे विकून असे झोपली होतीस की उठण्याचे नावच घेत नाही. मी म्हणाले, मला माफ कर, कदाचित मी प्रवासामुळे खूप थकले होते, त्यामुळे माझे डोळे कधी पडले ते मला समजलेच नाही. हो, तो म्हणाला, मी तुला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तू स्पष्टपणे म्हणालीस मला झोपू दे. तो म्हणाला. एक दीर्घ श्वास घेत त्याने मला पाहिले होते. मला असं काही आठवत नव्हतं, पण ते पण शक्य होते, कारण जेव्हा माझी आई मला गाढ झोपेत हाक मारायची तेव्हा मी तिला तसेच सांगायचे. त्यावेळी मला खूप लाज वाटली. मी फक्त विचार करत होते, मी राहुलला कसे सांगू की मला भूक लागली आहे. मग तो माझा हात धरून म्हणाला, अर्थात आपल्या दोघांच्या आईचे एकत्र येणे जाणे होते, पण मी तुला पहिल्यांदाच पाहत आहे. जेव्हा माझ्या आईने तुला माझ्यासाठी विचारले तेव्हा मी माझा निर्णय आईवर सोडला. पण मग मी विचार करू लागले, तू कशी असेल माहीत नाही, पण तू सुंदर आहेस. मला माझ्या आईच्या निर्णयावर आक्षेप नाही. उलट माझ्या आईने माझ्यासाठी एवढी सुंदर मुलगी निवडली याचा मला आनंद आहे. हे बोलून त्याने बाजूच्या टेबलच्या ड्रॉवरमधून अंगठी काढली आणि माझ्या बोटात घातली. तो काही वेळ माझी स्तुती करत राहिला. माझ्यासाठी सर्व काही नवीन आणि अगदी अनोखे होते, कारण आतापर्यंत मी ज्यांच्याशी खेळायचे तेच मला समजत होते. ते मुलं माझ्याशी कधीच अशा गोष्टी बोलले नाहीत. त्यामुळे राहुलच्या तोंडून माझी स्तुती ऐकून मला बरं वाटलं. त्याचा माझ्या चेहऱ्याला स्पर्श, मद्यधुंद शब्दात बोलणं, सगळं काही विश्वासघात झाल्यासारखं वाटत होतं. पण अचानक माझे हात पाहून तो शांत झाला. म्हणू लागला, तुझे हात इतके जड, जाड आणि मोठे का आहेत? ते मुलींच्या हातांसारखे सुंदर का नाहीत? त्याने माझा हात सोडला. म्हणाला, मला मुलींमधला मर्दपणा अजिबात आवडत नाही. मी माझे हात काळजीपूर्वक बघितले. कदाचित मला मुलींसारखी नखं वाढवण्याची आवड नव्हती. हाताची काळजी घेण्याची मला पर्वा नव्हती. त्यामुळेच माझे हात खूप कोरडे, फिकट आणि खडबडीत झाले होते. सतत मुलांशी खेळत होते. तो कपाटात गेला आणि ते कपाट उघडले आणि त्याने मला एक काळा ड्रेस दिला आणि म्हणाला, तो घालायला सांगितला. मी स्वतः या जड कपड्यांमुळे कंटाळले होते, त्यामुळे मी आभारी होते. पण मी वॉशरूममध्ये जाऊन ते कपडे पाहिल्याबरोबर मला एक अतिशय पातळ नेट नाईन्टी दिसली मला, पण मी लाजून ती घातली. ती घालताना मी खूप घाबरले होते. मी खोलीत आले तेव्हा राहुल हातात परफ्यूमची बाटली घेऊन धरून प्रेस करत होता. मला पाहून हसत हसत माझ्याकडे आला आणि माझ्यावरही स्प्रे करू लागला आणि म्हणाला की मला या परफ्यूमचा सुगंध खूप आवडतो. असे म्हणत त्याने मला मिठी मारली. त्याने मला बेडवर आणले. माझ्याशी प्रेमाने बोलू लागला. त्याचे डोळे माझ्या संपूर्ण शरीरावर फिरत होते आणि मी खूप लाजत होते, कारण मी अशा डोळ्यांना पहिल्यांदाच सामोरे जात होते.
काही वेळातच त्याने मला आपल्या मिठीत घेतले होते. त्याचे हात माझ्या शरीराच्या प्रत्येक अवयवात फिरत होते, पण एका ठिकाणी त्याचे हात थांबले. मग अचानक तो माझ्यापासून मागे सरकला. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्णपणे बदलले. त्याला काय झाले हे ते मला समजले नाही. तो लगेच खोलीतून बाहेर पडला. मी बराच वेळ त्याची वाट पाहत राहिले, पण तो खोलीत परत आला नव्हता. त्याला काय झाले ते मला समजले नाही. काही मिनिटांपूर्वी तो खूप आनंदी होता. त्याला काय झाले ते मला कळतच नव्हते. तो रात्रभर रूममध्ये आला नव्हता. सकाळी मी माझे कपडे बदलले, रूमच्या बाहेर आले. तो बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर झोपलेला दिसला. मला आश्चर्य वाटले की तो खोलीत न झोपता बाहेर सोफ्यावर का झोपला होता. मी त्याच्याजवळ आले. मला बघून तो मागे वळू लागला आणि मग जणू हा क्रम सुरू झाला. मी जितकी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागले तितकाच तो माझ्यापासून दूर पळून गेला. मला कारणही सांगितले नाही. लग्नानंतर त्याचे काहीसे गोड बोलण्याने माझं जग बदललं होतं, पण तो माझ्यापासून दूर का जाऊ लागला ते मला कळत नव्हते. बरेच दिवस उलटून गेले होते, पण त्याचे माझ्याबद्दलचे वागणे काही बदलले नव्हते. एकदा मी वैतागले आणि त्याच्यासमोर उभे राहिले. मी म्हणाले, राहुल, तू माझ्याशी का बोलत नाहीस? माझ्यापासून दूर का राहतोस? मग तो म्हणू लागला की तू माझ्यासोबत चांगले केले नाहीस. जर मला माहिती असते की तू अशी आहेस तर मी तुझ्याशी कधीच लग्न केले नसते. त्याला काय म्हणायचे आहे ते मला समजले नाही. मी म्हणाले, मी काय केले आहे? तो म्हणाला, तुझ्यात तर मुलीसारखे काही नाही, तू पुरुषासारखी दिसतेस. तुझी चाल आणि शरीराची रचना माणसांसारखी आहे. असे म्हणत तो खोलीतून बाहेर पडला. कदाचित मी ट्राउझर आणि टी शर्ट घालत असे म्हणूनच तो असं म्हणत असावा, कारण अगदी सुरुवातीपासूनच मला सैल कपडे घालायची सवय होती. आतापर्यंत मी माझ्या हुंड्याच्या फॅन्सी साड्याही काढल्या नव्हत्या. आता मी माझ्या हुंड्याच्या त्या सगळ्या साड्या काढल्या आणि नेसायला सुरुवात केली आणि माझ्या सासूबाईंसोबत मी राहुलच्या आवडीचे जेवण बनवणे, त्याची सर्व कामे करणे पण शिकले होते. मी 2 महिन्यातच स्वतःला पूर्णपणे बदलून टाकले होते. कदाचित राहुलचे वागणे माझ्यासोबत सुधारेल, पण तो तर दगडासारखा झाला होता. रोज रात्री उशिरा घरी यायचा आणि सोफ्यावर झोपून राहायचा. मला त्याच्या सहवासाची तळमळ होती. त्याचे प्रेम मिळवायचे होते. शेवटी ती एक नैसर्गिक इच्छा होती. माझे लग्न झाले आहे आणि तो माझा नवरा आहे. पत्नी असल्याने मला माझ्या नवऱ्याला मिठी मारायची होती. मी प्रत्येक गोष्टीत बेफिकीर राहायचे, पण राहुलच्या आवडीमुळे मी माझे व्यक्तिमत्व हरवून बसले होते. मी स्वतःला राहुल सारखे बनवण्याचे सर्व प्रकारे प्रयत्न केला होता, पण तो तसाच होता. तरीही माझ्याशी बोलत नव्हता. एका रात्री मी झोपलेली असताना ओरडण्याचा आणि बोलण्याचा आवाज येऊ लागला आणि आवाजामुळे माझे डोळे उघडले. सासू आणि राहुल यांच्यात खूप वादावादी चालू होती. मी खोलीचा दरवाजा उघडून बाहेर आले. तेवढ्यात प्रकाश पडला. सासूची रूम चालू होती. रूममधून खूप वाद चालू होते, आवाज येत होता. मी रूम जवळ पोहोचले, पण राहुल आणि माझ्या सासू यांच्यात जे काही चाललंय ते ऐकून मला धक्काच बसला. राहुल त्याच्या आईला सांगत होता की त्याला दुसरे लग्न करायचे आहे आणि हे ऐकून मला माझ्या पायाखालची जमीन सरकल्याचं जाणवलं. सासू म्हणाली, खबरदार हा शब्द वापरला तर काळजी घे. तो म्हणू लागला की मी गौरीसोबत राहू शकत नाही. माझ्या सासूबाई विचारू लागल्या की माझ्या मुलीमध्ये एवढा दोष का आहे? तिने तुझ्यासाठी स्वतःला बदलले आहे. ती जेवण बनवते आणि तुझे सर्व कामही कर नाही करते. तिने संपूर्ण घर ताब्यात घेतले आहे. तिने कपडे घालण्याची, चालण्याची, उठण्याची आणि बसण्याची पद्धत देखील बदलली आहे आणि तूच आहे ज्याला तिच्यासोबत सावत्र बायको आणून इथे बसवायचे आहे. तो म्हणू लागला, आई, तिच्यात काय कमतरता आहे ते मी सांगू शकत नाही. कोणताही पुरुष तिच्यासोबत आयुष्य जगू शकत नाही, म्हणून मी पुन्हा लग्न करेन. गौरीची इच्छा असेल तर मी तिला घटस्फोट द्यायला तयार आहे आणि तिची इच्छा असेल तर मी माझ्या नावाने ही तिचं आयुष्य जगू शकते. मला काही फरक पडत नाही. असं म्हणत तो खोलीतून बाहेर आला. मला पाहून तो थांबला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने माझे डोळे टाळले आणि रूममध्ये गेला. मी पण त्यांच्या मागे रूममध्ये गेली. मी म्हणाले, प्लीज मला आज सांग राहुल, माझ्यात काय कमी आहे ज्यासाठी तुला पुन्हा लग्न करायचं आहे? तो म्हणाला, आरशात स्वतःला बघ, तुला कळेल तुझ्यात काय उणीव आहे. मी म्हटलं की मी रोज स्वतःला पाहते, माहीत नाही माणसाला नेहमी स्वतःबद्दल चांगलं वाटतं, पण तूच सांग माझी काय चूक आहे? तो म्हणू लागला, तुझ्यात स्त्रीसारखे सौंदर्य नाही. ब्रँडेड कपडे घातल्याने तुझ्या शरीराचा आकार बदलणार नाही. कधी एकट्यात आरशासमोर उभं राहून स्वतःला बघ, बिलकुल सपाट पुरुषासारखी छाती आहे तुझी. जेव्हा मी तुझ्या जवळ येतो तेव्हा मला असे वाटते की मी एखाद्या पुरुषाच्या सानिध्यात आहे आणि मला तुझा तिरस्कार वाटतो. मला तुझ्या सहवासात गुदमरल्यासारखे वाटते. तुला स्पर्श करण्यात काहीही चांगले वाटत नाही आणि माझ्या हृदयात आनंदही येत नाही. भावनांचे वादळ उठते. तुझ्या जवळ आल्यासारखं वाटत नाही. तुला बघून मला मळमळ होत आहे. तुझ्यासोबत राहता येत नाही. त्याचं बोलणं ऐकून मी निर्जीव बसले होते. यापेक्षा मोठा अपमान काय असू शकतो एका स्त्रीचा? राहुलने ज्या शब्दात माझा अपमान केला होता, त्याने माझ्या लक्षात आणून दिलेल्या उणीवांवर माझे नियंत्रण नव्हते. त्याने केलेल्या अपमानामुळे मी रात्रभर रडत राहिले. दुसऱ्या दिवशी माझ्या सासूबाईंनी मला सांगितले की तुझं लग्न झालंय, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी गेली नाहीस, तू काही दिवस आईच्या घरी जा. मी म्हणाले, आई, मी इथून निघून गेले तर राहुल पुन्हा लग्न करेल. हे ऐकून माझ्या सासूबाई म्हणाल्या, मी त्याला समजावून सांगते. तू त्याला सर्व कामे वेळेवर देतेस, त्यामुळे त्याला तुझे कौतुक नाही. तू इथे नसताना त्याला तुझी उणीव कमी जाणवेल, मग तो तुझे कौतुक करेल.
मला माझ्या सासूबाई बरोबर वाटत होत्या. मी माझ्या आईच्या घरी परत गेले. मी 6 महिन्यांनी भोपाळहून दिल्लीला आले. मी पूर्णपणे बदलले होते. घरी आल्यावर मी माझ्या आईला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागले. आईला वाटलं की मी तिच्यापासून दूर आहे म्हणून रडत आहे. मला येऊन एक तासच झाला होता की माझ्या गल्लीतील सर्व मुलं मला भेटायला आली होती. पण आज मी त्यांना दुरूनच भेटत होते, कारण माझी विचारसरणी बदलली होती. त्या मुलांमध्ये तुषार नावाचा एक मुलगा होता. माझी त्याच्याशी सगळ्यात जास्त मैत्री होती. तो पण मला भेटायला आला होता. मी सगळ्यांशी आनंदाने बोलत होते, पण आतून मला काळजी वाटत होती. मला राहुलची काळजी वाटत होती. सगळे माझ्याशी बोलण्यात मग्न होते. फक्त एक तुषार होता जो गप्प बसला होता आणि थोडा वेळ माझ्याकडे बघत होता. सगळे निघून गेल्यावर माझ्याजवळ येऊन बसला आणि विचारले, तुला काय झाले आहे गौरी? तू खूप उदास आहेस. मी म्हणाले, नाही, मी खूप आनंदी आहे. असे म्हणत माझे शब्द नकोसे होऊनही ओले झाले. तो माझ्या चेहऱ्याकडे आणि माझ्या डोळ्याकडे अतिशय काळजीपूर्वक पाहत होता. तो म्हणाला, होय, मी तुझा आनंद पाहू शकतोय. आपण आपले बालपण एकत्र घालवले, आपण एकत्र खेळलोय, एकत्र हसलो आणि एकत्र रडलो. म्हणून माझ्याशी खोटं बोलू नकोस. तुझ्या नवऱ्याने तुला काही सांगितलं असेल तर मला एक सिग्नल दे, मग बघ कसा दुरुस्त करतो त्याला. तो बाही लाटताना मला म्हणाला. मी म्हणाले, नम्रपणे बोल. तो माझा नवरा आहे. तो माझा मेहुणा आहे. तो म्हणाला, तुझ्या डोळ्यात अश्रू आणण्याचे कारण झालं तर मग मी त्याला सोडणार नाही. मी म्हणाले, तुषार, तो खूप छान आहे. आता त्याला काय सांगू? तुषारच्या बहिणीशी माझी लहानपणापासून मैत्री होती. तिचंही लग्न झालं होतं. म्हणून मला वाटलं की मी जाऊन तिला या समस्येवर उपाय विचारू. कदाचित ती मला मदत करेल. दुसऱ्या दिवशी मी तुषारच्या घरी गेले. त्यावेळी तुषार त्याच्या वडिलांसोबत त्यांच्या दुकानात जायचा. मार्केटमध्ये त्याची अनेक कपड्यांची दुकाने होती आणि तो त्यांच्या वडिलांसोबत ती दुकाने सांभाळत असे. त्यामुळे संध्याकाळी तो 12लाच घरी परतायचा. मी दुपारी घरी गेले, कारण तुषार घरी असता तर तो माझ्या डोक्यावर घिरट्या घालत असता. मला पाहून तुषारची बहीण खूप खुश झाली. तिने मला माझ्या वैवाहिक आयुष्याबद्दल विचारायला सुरुवात केली. मी तिला सांगितले की राहुल खूप चांगला माणूस आहे आणि मी खूप खुश आहे. मग बोलता बोलता तिने संकोचून प्रश्न विचारला, जो माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रॉब्लेम झाला होता. तिने मला सांगितले की मला या समस्येवर उपचार करणाऱ्या लेडी डॉक्टरकडे घेऊन जाईल. हे ऐकून मला आनंद झाला. माझी इच्छा होती की कोणालाही काही न सांगता मला समस्या सोडवण्यासाठी उत्तर मिळावे. मी दुसऱ्या दिवशी तुषारच्या बहिणीसोबत लेडी डॉक्टरकडे गेले. तिने मला काही औषधं दिले आणि चांगला आहार घेण्यास सांगितले. घरी आल्यावर माझी आई माझ्या सासूशी फोनवर बोलत होती. मी आईचा फोन घेतला आणि सासूशी बोलू लागले. तिला राहुलबद्दल विचारले. तिने सांगितले की मी प्रयत्न करत आहे.
त्याला रोज समजून घ्यायला, पण तो माझं ऐकायला तयार नाही. पण काळजी करू नकोस, मी त्याला पटवून देईन. तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे. मला खूप काळजी वाटत होती. लेडी डॉक्टरांनी मला जे औषध दिलं ते जेवल्यावर घ्यायचं होतं, पण सासूबाईंशी बोलून माझी भूकच सुटली होती. मला वाटलं माझ्या गेल्यानंतर राहुलला माझी आठवण आली असावी, त्याला माझी आठवण येत असावी. पण तो अजूनही तसाच होता. मी फक्त काहीच घास खाल्ले आणि मी औषध खाल्ले. ते खाल्ल्यानंतर मला विचित्र अस्वस्थ वाटू लागले. माझ्या छातीत वेदना वाढू लागल्या. मला माझ्या छातीत जड वाटू लागले. कदाचित हाच माझ्या समस्येवर उपाय ठरेल असा विचार करून मी ते औषध घ्यायला सुरुवात केली आणि ते घेताच मला घाम फुटू लागला, नर्वस वाटू लागलं. पण मी हे सगळं राहुलच्या निमित्ताने करत होते. एकदा मला माझ्या नंबरवर राहुलकडून फोन आला. मी दिल्लीला आल्यापासून आज पहिल्यांदाच राहुलचा फोन आला. मी लगेच फोन उचलला. मला वाटलं कदाचित तो मला मिस करत असेल म्हणूनच त्याने कॉल केला असावा. पण तो म्हणू लागला, जो गेम तू माझ्याशी खेळते, तू काही चांगलं करत नाहीयेस. माझी आई तुझ्यामुळे मला संपत्तीतून हाकलून देत आहे. मी तुला सोडणार नाही. तुझ्यासारख्या पुरुषार्थी मुलीने माझ्या आईवर काय जादू केले आहे मला माहिती नाही की तिला तुझ्यातले सगळे गुण दिसतात. तुला माझ्यासोबत राहायचे असेल तर स्वतःवर उपचार कर. मी तुला फक्त 15 दिवस देत आहे, नाहीतर मी तुला घटस्फोट देईन. यानंतर माझ्या आईने मला घरातून हाकलून दिले तरी मी तुला बर्बाद करीन, असे म्हणत त्याने फोन बंद केला आणि हे ऐकून मी पुन्हा रडू लागले. मी पुन्हा राहुल राहुल म्हणत होते की माझ्याशी असं करू नकोस. मी फोन बंद करून मागे वळून बघताच तुषार माझ्या मागे हात जोडून उभा होता. त्याला पाहून मी पटकन माझे अश्रू पुसले. तो म्हणू लागला की तुझ्या नवऱ्याचा फोन आहे. मी हो म्हणाले. त्याने मला विचारले, काय बोलतोय आणि तू का रडत आहेस? तो यावेळी मला खूप गंभीरपणे विचारत होता. मी म्हणाले, तुला काय करायचे आहे की तू माझ्या जवळ सतत का असतोस आणि मला न सांगता माझ्या खोलीत येत राहतो? तू कोण आहेस माझ्या खोलीत माझ्या परवानगीशिवाय असे येणारा? जा इथून. मी त्याला काहीही सांगू इच्छित नव्हते, म्हणून मी त्याला खूप कठोर गोष्टी सांगितल्या. माझा राग पाहून त्याने मला सांगितले की तू माझ्यापासून काहीही लपवू शकत नाहीस. मला कल्पना आहे की तुझ्या नवऱ्याचे वागणे तुझ्याशी चांगले नाही. मी बोलले, हा नवरा बायकोचा मामला आहे, माझ्यात बोलणारे तू कोण आहेस? देवा खातर मला एकटे सोड, इथून जा. मी त्याला खोलीबाहेर ढकलून दिले आणि खोलीचे दार बंद केले. समोर ठेवलेल्या औषधांकडे बघून मला राहुलचे शब्द आठवू लागले. मी 2 गोळ्या काढल्या आणि त्या एकत्र घेतल्या. मला माझी समस्या लवकरात लवकर सोडवायची होती, जेणेकरून माझे घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकेल. पण ते औषध घेताच मी इतकी घाबरले की मला उलट्या होऊ लागल्या. माझी प्रकृती बिघडू लागली. माझी अवस्था पाहून आई काळजीत पडली. वडील घरी नव्हते, बाकी सगळे आपापल्या घरी होते. त्यामुळे आईने फक्त तुषारला बोलावले होते आणि मला त्याच्यासोबत दवाखान्यात घेऊन गेली.
3 दिवस मी जे खाल्ले ते पचत नव्हते. लेडी डॉक्टरने जेव्हा माझी स्थिती पाहिली तेव्हा ती म्हणाली की हे औषध खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याचे बरेच दुष्परिणाम आहेत. यामुळे तुमची किडनी देखील फेल होऊ शकते. अशी औषधे घेऊन आणि अशा बनावट डॉक्टरांकडे जाऊन आयुष्य वाया घालवू नका. तिने मला ते औषध वापरण्याचे कारण विचारायला सुरुवात केली. मी रडत रडत तिला सर्व काही सांगितले. माझे ऐकून ती म्हणू लागली की माणसाला कोणते शरीर द्यायचे हे सर्व देवाच्या हातात आहे, पण त्याच्या हातात काहीच नाही. एखाद्या मुलींनाही ही समस्या अनेकदा असते, पण पुरुषांना ज्यांना स्त्रियांबद्दल आदराची भावना नसते ते चारित्र्याने कमकुवत असतात. ते त्यांना अशा गोष्टी बोलतात. कालांतराने ही समस्या स्वतःच निघून जाते. जर तुझा नवरा तुमच्यासोबत शारीरिक असता तर त्यांनी तुझ्याशी पती सारखे नाते निर्माण केले असते आणि तू पण तुझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले तर तुझे शरीर स्वतःच भरू लागले असते. आणि तरीही तू इतकी वाईट दिसत नाही. नक्कीच तुझा नवरा मानसिक आजारी आहे किंवा खूप वाईट विचारांचा माणूस आहे. माझी आई देखील तिथे उपस्थित होती आणि हे ऐकून ती कपाळाची घडी घालून डोकं टेकून बसली. तुषारने घरी येताच आईला माझे औषध कसे वापरायचे ते समजावून सांगितले आणि परत निघून गेला. आई मला विचारू लागली, तू मला आधी का सांगितले नाहीस? मी रडायला लागले. मी म्हणालो, आई, मला तुला नाराज करायचे नव्हते. तू मला नेहमी म्हणालीस की तुला कसे सेटल व्हायचे ते माहीत नाही, पण मी तुला खरे सांगते आई, मी राहुलसाठी स्वतःला बदलले आहे. मी सर्व काम शिकले आहे. तू नक्कीच माझ्या सासूबाईंना विचारू शकते. पण तरीही तो मला सांगतो की तो माझा तिरस्कार करतो. पण तरीही तो मला सांगतो की तो माझा तिरस्कार करतो. त्याला मळमळ होऊ लागते. या गोष्टींनी एका स्त्रीच्या आत्म्यालाही दुखावलं. पण हे सगळं ऐकूनही मला त्याच्या मनात माझ्यासाठी जागा बनवायची होती की त्याने मला घटस्फोट देऊ नये. मला घटस्फोटाच्या नावावर डाग लावायचा नव्हता. मला हे सगळं हवं होतं. हे सांगताना मी रडत होती. माझ्या आईच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. दुसऱ्या दिवशी माझी आई माझ्या सासूशी बोलली. ती स्वतः नाराज होती. ती मला माफ कर म्हणाली. माझ्यामुळे गौरीचे आयुष्य खराब झाले आहे. माझा मुलगा एका वेश्येच्या प्रेमात पडला आहे. त्याचे तिच्याशी अनैतिक संबंध होते. मी त्याला माझी शपथ दिली आणि गौरीसोबत त्याचे लग्न लावून दिले. पण त्याला त्या बाजारू बाईची सवय झाली होती. त्यामुळे घरातील प्रतिष्ठित मुलीमध्ये त्याला ते चांगले वर्तन दिसले नाही. तो गौरीला दोष देऊ लागला. माझ्या सासूबाई माझ्याकडे आले आणि स्वतःच मला राहुलकडून घटस्फोट मिळवून दिला की तो माझ्या मुलीच्या लायकीचा नाही. पण माझ्या <clears throat> पुरुषांवरचा विश्वास उडाला होता. घटस्फोट होऊन 2च महिने झाले होते की तुषारच्या आईने तुषारचे नाते माझ्यासाठी आणले, पण मी साफ नकार दिला. मला एका माणसाने खूप दुखावले होते, त्यामुळे मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नव्हते.
माझ्या आईने मला समजावण्याचा प्रयत्न केला की असे नाही, पण मी म्हणाले की मला लग्न करायचे नाही. ती निराश होऊन परत गेले होते. एके दिवशी मी अंगणात बसले होते तेव्हा एक चेंडू अंगणात आदळला. बाहेर मुलांचा आवाज आला. दारावर थाप आली म्हणून मी बॉल उचलला, दार उघडले आणि माझा केसाळ हात बाहेर काढला. मला वाटले की बॉल घेण्यासाठी दरवाजाची बेल वाजली आहे, पण कुणीतरी माझा हात धरला आणि बॉल <clears throat> माझ्या हातातून निसटला. मी दरवाजा उघडला आणि समोर तुषार उभा असलेला दिसला. त्याने माझा हात धरला होता. बहुधा त्याला घरात यायचे होते, पण मी दार पूर्णपणे उघडले नाही. मी म्हणाले, तुषार, माझा हात सोड. तो म्हणू लागला, तू का नकार दिलास? मी म्हणाले, हे माझे जीवन आहे, माझी निवड आहे. तो दार ढकलून आत आला आणि म्हणू लागला, माझ्यात काय कमी आहे गौरी? तुझ्या नकाराचे कारण सांग. मी म्हणाले, मला अजिबात लग्न करायचे नाही. तो विचारू लागला की तुझं त्या हरामखोर माणसावर एवढं प्रेम आहे का, ज्याच्या आठवणीत तुला तुझं आयुष्य वाया घालवायचं आहे? तो माझ्या डोळ्यात रागाने पाहत होता आणि म्हणत होता, मी तुला सांगितले की मी कोणावर प्रेम करत नाही. मी फक्त पुरुषांचा तिरस्कार करते. मला माझ्या आयुष्यात कोणत्याही पुरुषाचा समावेश करायचा नाही. तो बोलू लागला, त्या माणसामुळे तू हे खोटे बहाणे बनवत आहेस. आजही तू राहुलच्या प्रेमात आहेस, म्हणूनच तू नाकारलं आहेस. नाहीतर तू तुझ्या आईचे, तुझ्या वडिलांचे अश्रू पाहिले असतेस. <clears throat> ज्यांना तुझं घर बसवायचं आहे त्यांची वाकलेली कंबर तुला दिसली असती. पण तू फक्त राहुलवर प्रेम करतेस. तुला आयुष्यभर त्याच्या दुःखात घालवायचं आहे. मी म्हणाले, मी राहुलच्या प्रेमात नाही. तुला का समजत नाही? तो मला म्हणाला, ठीक आहे, मग मला याचा पुरावा दे. मी या रविवारी तुझ्याशी लग्न करायला येत आहे. तू माझ्याशी लग्न केलेस तर मला समजेल की तुला राहुलचा तिरस्कार आहे. तू माझ्यासाठी नाही तर तुझ्या म्हाताऱ्या आईवडिलांच्या सुखासाठी माझ्याशी लग्न कर. एवढं बोलून तो निघून गेला. मी रडायला लागले. खरंच मी माझ्या आईवडिलांचा विचारच केला नव्हता, जे माझ्या दुःखाने विरघळू लागले होते. मला पुन्हा त्याच्या बोलण्यावर काही आक्षेप नव्हता. मी गपचूप तुषारशी लग्न केलं होतं. पण जेव्हा तो खोलीत आला तेव्हा मला एक विचित्र भीती वाटू लागली की त्यांनी सुद्धा राहुलसारखा बोलून माझा अपमान करू नये. तो आलाच आणि माझ्याजवळ बसला. मी रडायला लागले. तो म्हणू लागला, गौरी, प्रत्येक माणूस इतका खाली पडलेला नसतो. तू मला लहानपणापासून ओळखतेस ना? तुला असं वाटतंय का मी तुझ्या या उणीवा की तुझ्यावर उघड करीन ज्यावर तुझं नियंत्रण नाही? मला आश्चर्य वाटलं की त्याला हे सगळं कसं कळलं. माझ्या मनातला प्रत्येक प्रश्न त्याला कसा कळला? प्रत्येक वेळी सारखा त्याने माझा हात धरला. हात पकडून म्हणाला, लेडी डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी मी ऐकल्या आहेत. तू लेडी डॉक्टरांना जे सांगितलं आहे ते देखील ऐकले. मी तुझ्या आईबाबांना सांगितले होते की गौरीचे अशा निंदनीय व्यक्तीपासून घटस्फोट द्या. मला तिला स्वीकार करायचे आहे. म्हणून जे काही झाले ते विसरून जा. फक्त हे लक्षात ठेवा की मी लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करतो. जेव्हा तुझे राहुलशी लग्न झालं, मी दुसऱ्या शहरात होतो. हे मला नंतर कळलं, नाही तर मी तुझं लग्न तिथे कधीच होऊ दिलं नसतं. आम्ही बोलत असतानाच तुषारने माझे दागिने काढले होते आणि जेव्हा त्याने मला आपल्या मिठीत धरले तेव्हा माझ्या मनात कोणतीही भीती नव्हती. मी आरामात तुषारच्या छातीला घट्ट मिठी मारली. मला माहिती नव्हते की त्याचं माझ्यावर इतकं प्रेम आहे. कदाचित हेच प्रेम खरं प्रेम असेल, ज्यात माणूस इतरांच्या उणिवांकडे दुर्लक्ष करतो आणि समोरचा जसा आहे तसा स्वीकारतो. राहुलमुळे माझ्या मनात स्वतःबद्दल कमीपणा निर्माण झाला होता, जो तुषारने त्याच्या दूर केला. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.